नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
हिंगोलीवरून पंढरपूरकडे जाणाऱ्या भाविकांचा पिकअप हे वाहन पलटी होऊन झालेल्या अपघातात एका भाविकाचा मृत्यू झाला. या दुर्घटनेत महिला, पुरुष, बालक जखमी झाले आहेत. अपघात गुरुवारी पहाटे 5च्या सुमारास कुर्डूवाडी शेटफळ रोडवर घडला. 108 क्रमांक ॲम्ब्युलन्सच्या तत्पर सेवेमुळे अनेकांना वेळेवर उपचार मिळण्यास मदत मिळाली. हिंगोली जिल्ह्यातील वरुड गावचे आज 7 पुरुष, 6 महिला व बालके असे मिळून पिकअप या वाहनातून बुधवारी रात्री पंढरपूरकडे निघाले होते. पहाटे 5च्या सुमारास कुर्डूवाडी शेटफळ या रोडवर 4 किलोमीटर अंतरावर भाविकांनी भरलेले हे वाहन पलटी झाले. या अपघातात राजाराम शिंदे या भाविकांचा गंभीर जखमी होऊन मृत्यू झालाय. त्यातील एक महिला गरोदर असून गंभीररित्या जखमी झाली आहे. 3 पुरुष गंभीर जखमी आहेत. त्यात गोविंद कोटकर वय वर्ष 30 याचा उजवा पाय मोडला आहे. ज्ञानबा डरुगे यांचा दोन्ही पायाची हालचाल होत नाही. सरस्वती गजानन शिंदे या महिलेच्या डोक्याला मार लागलाय. ज्ञानेश्वर काळे या तरुणाला हाताला पायाला मार लागलाय. अपघात झाल्याचे कळताच कुर्डवाडीचे 108 क्रमांक ॲम्ब्युलन्स चालक संतोष चव्हाण आणि डॉक्टर ओंकार मोहिते तसेच शेटफळच्या 108 क्रमांकाचे चालक आप्पा राऊत घटनास्थळी पोहोचले. त्यांनी तातडीने जखमींना कुर्डवाडीच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे.